माझं नाव आर्यन राहुल आठाळे. जिथं हादसा झाला त्याच्याच शेजारी आमचं घर आहे. पहिल्यांदा विमान आल्यानंतर लँडिंग करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणजे लँडिंग झालं असतं थोडक्यात, पण त्यांनी काय लँडिंग केलं नाही. नंतर हवेत गेल्यानंतर परत फिरून आलं. फिरून आल्यानंतर हवेतच डाव्या साईडला कल्ला आणि उजव्या साईडला कलून खाली आल्यानंतर उजव्या साईडला कल्ला, असं मोठा ब्लास्ट झाला. ब्लास्ट झाल्यानंतर मी एक 5 सेकंदात पळत तितक्यावर गेलतो. पळत गेल्यानंतर मी बघितलं तिथं पुढे जाऊसपर्यंत मोठा ब्लास्ट झाला आणखी ना थोडा थोडा, म्हणजे एवढा बी मोठा नव्हता की ब्लास्ट झाला. त्यात ते ब्लास्ट झाल्यानंतर मी परत मागे आलो. मागे आल्यानंतर थोडंसं जाळ चाललेलाच, खूप मोठा जाळ चाललेला. जाळ चालल्यानंतर परत बी पुढं गेलो, परत बी ब्लास्ट झाला. नंतर एक 5 ते 10 मिनिटात त्यांची लोक आलते. लोक आल्यानंतर लोक खूप गोळा झाली. नंतर नंतर बघितलं त्या विमानात कोणीही आवाज नव्हता, काही नव्हतं, पूर्ण हेच झालतं, उद्ध्वस्तच झालतं.
किती उंचीवर विमान होतं त्या दिवशी?
म्हणजे उंची एवढी सांगता येत नाही की, पण खालूनच होतं, नेहमीप्रमाणेपेक्षा तरी खालूनच होतं विमान, खालीच होतं. त्यांचे लोक आल्यानंतर, त्यांनी खाली आल्यानंतर त्यांनी सांगितलं की दादांचं विमान येणार होतं आणि किरण गुजर हे आल्यानंतर आम्हाला कळलं की दादाच आहेत म्हणून, पण ते आम्हाला कळलं नाही की कुठली बॉडी दादांची आहे हे आम्ही काही सांगू शकलो नाही. नंतर आम्ही घरून पाणी नेलं, बॉडी हे विझवल्यानंतर ब्लँकेट हे म्हणा नेऊन दिलं त्यांनी, बॉडी हे भरून Baramati ला नेलती त्यांनी.
नमस्कार, मी देवा राखुंडे. ज्या ठिकाणी दिवंगत नेते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या विमानाचा 28 जानेवारीला अपघात झाला होता, त्या अपघात स्थळावरती मी सध्या आहे. तुम्हाला दाखवतो, हेच ते अपघात स्थळ आहे ज्या ठिकाणी Ajit Pawar यांना घेऊन येणारं विमान जे आहे ते कोसळलं होतं. समोर बघताय तो रन-वे 11 आहे आणि त्याच्यासमोर हा जो समोरचा परिसर मी तुम्हाला दाखवतो, हे गोजूबावी नावाचं गाव आहे. त्या गावाचा हा परिसर आहे, शेतकऱ्यांची शेती आहे. या शेतीची सपाटी आणि या रनवेची उंची बघितली तर जवळपास 400-500 फुटाची जो गॅप आहे आपल्याला 400-500 फुटाचा तो या ठिकाणी दिसेल. म्हणजे हा जो रनवे, तो रनवे जमिनीपासून वरती जवळपास 150 ते 200 फूट उंचीवरती आहे आणि Ajit Pawar यांचं विमान जे कोसळलं ते इथं खाली कोसळलं.
खरं तर ते विमान जे आहे ते या रनवेवरती लँडिंग होणार होतं, मात्र रनवेवरती लँडिंग न होता ते विमान थेट या ठिकाणी कोसळलं. मुळातच इथले स्थानिक असे सांगतात, मी आता काही इथल्या स्थानिकांशी बोललो, तुम्हाला हे घर दाखवतो मी माझं पाठीमागच्या या बाजूचं. ज्या स्पॉटला मी उभा आहे त्या स्पॉटपासून समोर जे तुम्हाला लोकवस्ती दिसते ते आटोळे नावाचं कुटुंब त्या ठिकाणी राहतं आणि त्या कुटुंबातील लोकांशी मी आता बोललो तर तिथे आर्यन आटोळे नावाचा एक मुलगा आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की सकाळी ज्यावेळी Ajit Pawar यांचं विमान या ठिकाणी आलं त्यावेळी मुळातच हे जे विमान आहे ते खूप कमी उंचीवरती होतं. म्हणजे हे जर आपण विमान बघितलं तर हे जवळपास 51,000 फूट उंचीवरती उड्डाण करणारं विमान आणि रनवेची सुरुवात जर आपण बघितली तर हा स्टार्टअप पॉईंट, या स्टार्टअप पॉईंटला एवढ्या कमी उंचीवरती विमान होतं. ते विमान या गावात जे काही लोकवस्ती मंदिर आहेत त्याच्या कळसाला पण घासेल असा गावकऱ्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. अशी परिस्थिती त्या दिवशी होते असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. ज्यावेळी विमान या ठिकाणी आलं त्यावेळी वरून विमान 50 म्हणजे 90% क्रॉस झालं, 50% म्हणण्यापेक्षा 90% अँगलमध्ये ते सरळ यायचं ते मूड झालं आणि थेट आलं आणि तोंड या ठिकाणी आपटलं. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी या कुटुंबातील जो तरुण आहे, जो आपल्याशी आता काही वेळापूर्वी बोलला आर्यन आटोळे, तो त्याच्या घराच्या पाठीमागेच होता. त्याचं असं म्हणणं आहे की मी या ठिकाणी धावत धावत आलो आणि धावत आल्याच्या नंतर मी पाहिलं तर हे विमान जे आहे ते या ठिकाणी पडलेलं होतं. ज्या क्षणाला विमान या ठिकाणी पडलं त्या क्षणाला पहिला स्फोट झाला. त्याच्यानंतर काही सेकंदांनी आणखीन दोन मोठे स्फोट झाले, असे 3 स्फोट झाले आणि शेवटचा चौथा स्फोट नॉर्मल स्वरूपात होता. असे 4 स्फोट झालं आणि ते चारही स्फोट या आटोळे कुटुंबातील महिला असतील, ती मुलं असतील, आर्यन नावाचा तरुण मुलगा असेल, त्या सर्वांनी ते पाहिले. ही लोक मदतीला धावली, त्या ठिकाणी पाणी आणून टाकलं, अग्निशामक आली, पोलीस यंत्रणा आली, एअरपोर्टची यंत्रणा आली, सगळं झालं. त्या क्षणापर्यंत या लोकांना माहीत नव्हतं की हे विमान उपमुख्यमंत्री Ajit Pawar ज्या विमानातून प्रवास करणार होते तेच आहे किंवा ते या ठिकाणी आहेत. हे नंतर समजलं की Baramati मध्ये निवडणुकीच्या प्रचारासाठी Ajit Pawar येत होते आणि त्यांच्या विमानाला हा अपघात झालाय. DGCAचा अहवाल असा सांगतो की 28 जानेवारीला 8:18 Baramati ATCच्या संपर्कात हे विमान आलं होतं आणि 8:27 एअरक्राफ्टने या रनवे 11ला लँडिंगची परवानगी मागितली होती. ATCने ती परवानगी दिली होती आणि त्याप्रमाणे हे विमान जे आहे ते या ठिकाणी लँडिंग सुद्धा होणार होतं. मात्र पुढे 8:27 एअरक्राफ्टने असं सांगितलं की मला 11ला परवानगी नको आहे, तर मला 29ला लँडिंगला परवानगी द्या आणि 29ला लँडिंगला परवानगीही देण्यात आली. आता 29 कुठं आहे ते मी क्लिअर करतो. हे जे टोक आहे इथून सुरू होतो, हा रनवे 11 सुरू होतो आणि याचा एंडिंग पॉईंट जो आहे तो रनवे 29 आहे, म्हणजे Baramati एअरपोर्टला दोन्ही बाजूनी लँडिंग करण्याची सुविधा आहे, करता येतं आणि यापूर्वी देखील अशा पद्धतीचं लँडिंग झालेलं आहे. 8:27ला ज्यावेळी रनवे 29ला परवानगी मागितली होती ती दिली गेली होती. त्यानंतर 2च मिनिटांमध्ये निर्णय जो आहे तो बदलला गेला की मला रनवे 11ला परवानगी द्या, मला 29 नको, आणि 11ला परवानगी पुन्हा रनवे 29ची कॅन्सल केली आणि 11ला दिली. आता हे समोरून एक शिकाऊ विमान आलंय, बघा तुम्ही. स्टार्टअप पॉईंटला आल्याच्या नंतर हे विमान एक्झॅक्ट खाली आलं का, तर अजिबात आलं नाही. रनवे पासून विमानाची उंची जवळपास 100 फूटपेक्षा अधिक राहिली, पुढे गेलं आणि पुढे गेल्यानंतर मग 500 मीटरवरती त्याने रनवे पकडला. एक्झॅक्ट त्या दिवशी असं होणं अपेक्षित होतं, मात्र Ajit Pawar यांच्या विमानाचा जो अपघात झाला त्या दिवशी असं घडलं नाही. गावकरी असे सांगतात की 8:39 आसपास विमानानं पहिला लँडिंगचा प्रयत्न केला होता एअरक्राफ्टनं, पण तो अशक्य झाला म्हणून गोवा राऊंड घेतलं आणि गोवा राऊंड घेतल्यानंतर गावाला त्यांनी चक्कर मारली. त्यावेळी गावातले काही लोक भयभीत झाले की विमानाचा आवाज हा खूप विचित्र येतोय, नेहमी ज्या पद्धतीनं विमानाचे आवाज येतात तसा हा आवाज नाहीये, त्याच्या शंका कुठेतरी लोकांना होत्या. आणि मग ज्यावेळी 2 वेळा रनवे 29ची परवानगी दिलेली असताना एअरक्राफ्टनं सांगितलं वैमानिकानं की मला रनवे 11च पाहिजे, 11च द्या, त्यासाठी त्याने हट्ट केला. त्याने असं सांगितलं 8:43ला की मला रनवे 11 दिसतोय, मी आता रनवे 29ला जो जोडला जाणार होतो तो मी आता कॅन्सल करतोय आणि रनवे 11वरती मी लँडिंग होतोय. आणि 11वरती लँडिंग होत असताना हे शेवटचं त्याचं जे बोलणं होतं ते 8:43ला झालं आणि 8:44ला जी को पायलट होती तिचा ओ शट ओ शट एवढेच आवाज त्याच्यामध्ये आले आणि विमान जे आहे ते थेट जमिनीवर येऊन आदळलं आणि त्या ठिकाणी त्याचा ब्लास्ट झाला. मुळात काल रोहित पवार यांनी जी पत्रकार परिषद घेत मुद्दे मांडले त्यामध्ये रोहित पवार यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला दृश्यमानता कमी होती तर DGCAच्या नियमानुसार जर 5 किलोमीटरची दृश्यमानता असेल तर तुम्ही लँडिंग करू शकता आणि टेकऑफ करू शकता. जर तुम्हाला दृश्यमानता कमी होती तर मात्र तुम्ही जो गो राऊंड दुसरा घेतला होता तो आणखी तुम्ही तिसरा घ्यायला पाहिजे होता. घाई गडबड करण्यापेक्षा एकतर तुम्ही Baramati एअरपोर्टला ते लँडिंग करायचं नसेल तर पुण्याला लँडिंग करायचं, मात्र तुम्ही न ती मुवमेंट न करता त्याही पलीकडे तुम्ही घाई केली. दुसरी गोष्ट, तुम्हाला 2 वेळा Baramati ATCनं रन-वे 29ला उतरण्याची परवानगी दिली होती. रन-वे 29 MIDC बाजूला येतो आणि तो सुरक्षित आहे असं रोहित पवारांचंही म्हणणं आहे. त्याचं कारण आहे की हा टेबल टॉप आहे आणि तो टेबल टॉप नाही आहे, म्हणजे तिकडे सपाटी आहे. जर विमान तिकडं ज्यावेळी परवानगी मागितली होती, गोवा राऊंड केलता 8:36ला आणि त्यावेळी मग तिथे जर रन-वे 29 वरती जर हे लँडिंग केलं असतं तर मग काय झालं असतं, तर एकतर विमान रनवेवरती लँड झालं असतं आणि जर रनवे सोडला असता, बाजूला गेलं असतं तर ते निश्चित क्रॅश झालं नसतं आणि Ajit Pawar यांसोबत सर्वच जण सुरक्षितरित्या त्या ठिकाणी राहिले असते, वाचले असते, बाहेर पडले असते. मात्र असं न होता या ठिकाणी घाईगडबड झाली असा आरोप रोहित पवार यांचा आहे. जर तुम्हाला या ठिकाणी दृश्यमानता नव्हती तर तुम्ही हा निर्णय का घेतला? शेवटच्या 1 मिनिटामध्ये रडार जो जोडला गेलेला होता त्याचं संभाषण जे आहे तो बंद झालं, त्याच्यामध्ये रेकॉर्ड झाला नाही. तो 1 मिनिट नेमका का झाला, तो बंद का झाला, अनेक कारणं जे आहेत ते रोहित पवार यांनी आता प्रश्न उपस्थित केलेले आहेत. याची उत्तरं खरं तर आता सरकारला द्यावी लागतील. पण मी तुम्हाला हा रनवे कुठून सुरू होतो आणि तो जमिनीपासून कसा आहे, किती उंचीवरती आहे आणि एक्झॅक्ट विमान कुठं धडकलं आणि इथल्या गावकऱ्यांनी काय सांगितलं तो सांगण्याचा प्रयत्न केला.